नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आम्ही माध्यमिकच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गणित प्रयोगशाळा कशी असावी, आदर्श गणित प्रयोगशाळा जी की अहमदनगर जिल्ह्याचं एक आदर्श असं ती शाळा आहे आणि यावर्षी या शाळेला माझी शाळा मुख्यमंत्री शाळाचं पंधरा लाख रुपयाचं पारितोषिक त्या ठिकाणी त्या शाळेला मिळालं आहे. त्या शाळेमध्ये गणित प्रयोगशाळा अतिशय छान प्रकारे बनवलेली आहे. ही प्रयोगशाळा आपण आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मग ही प्रयोगशाळा नक्की कुठे आहे तर सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय आणि उच्च माध्यमिक विद्यालय महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी हे गणित प्रयोगशाळा आहे. चला तर आता आपण ही गणित प्रयोगशाळा कशी बनवली आहे, मुख्याध्यापक प्राचार्य अरुण तुपिवेरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही बनवलेली प्रयोगशाळा आहे आणि आदर्श नगर जिल्ह्यासाठी नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी आदर्श अशी ही गणित प्रयोगशाळा आपल्याला या ठिकाणी आता पाहायला मिळणार आहे. चला आपण त्या प्रयोगशाळेला भेट देऊया. पण तत्पूर्वी तुम्ही या चॅनलला प्रथम असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉन दाबून सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळवा. चला सुरुवात करूया आपण आता प्रयोगशाळेला. विद्यार्थ्यांनी बनवलेली बरीचशी साहित्य आपल्याला पाहायला मिळतील. यामध्ये वेलकमचा बोर्ड आल्याबरोबर त्या ठिकाणी आपल्याला welcome नावाचा बोर्ड विद्यार्थ्यांनी तयार केलेला आपल्याला पाहायला मिळेल. आणि हे जे उपकरण आपण पाहतो एकदम झाड बनवलेलं आहे बघ, आणि हे जे बनवताना जे आहे टाकाऊपासून टिकाऊ अशा प्रकारे बनवलं आहे. झाड आहे, झाडाला सफरचंदाची फळं लागलेले आहेत, म्हणजे सफरचंद झाड आहे. फळं म्हणजे काय आहे तर त्या परवा ती सूत्राचं फळ आहे. त्या झाडाला आलेलं जे फळ आहे ते सूत्राचं फळ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अशा पद्धतीचं हे उपकरण जे विद्यार्थ्यांना सूत्र समजून घेण्यासाठी उपयोगी पडणार. आणि थोडक्यात जर असं निरीक्षण जर पाहिलं, पहा तिकडे पलीकडे दिसतंय, सगळ्याकडे पाहिलं, कॅमेरा तिकडे फिरवलं तर तुमच्या पण लक्षात येईल. पहा अशा पद्धतीने ही अशी प्रयोगशाळा आहे. यामध्ये यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरीचशी साहित्य हे विद्यार्थ्यांनी बनवलेले आहे. तसेच या बनवत असताना विद्यार्थ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी कर्तृत्व वापरलेलं आहे. चला पहा या ठिकाणी एक पोस्टर बनवला आहे. यामध्ये जादुई चौरस त्या ठिकाणी रामानुज थोर गणितीय भारतीय गणिते आहेत त्यांचा असणारा हा जादुई चौरस या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांनी बनवलेले एकदम क्लोज जर घेतलं तुमच्या लक्षात येईल. पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी बनवलेले साहित्य आहे. पहा विद्यार्थ्यांनी बनवलेले साहित्य अप्रतिम बनवलेले या प्रयोगशाळेमध्ये अशी अतिशय अप्रतिम अशी बनवलेली ही हा पाचचा पाडा या ठिकाणी दिसतोय. अशा पद्धतीने types of fraction types of fraction असं या ठिकाणी एक उपक्रम बनवलेला आहे. विद्यार्थ्यांनी बनवलेली सगळी उपकरणं आहेत अशा प्रकारचं. त्यानंतर इथे पहा ट्रिग्नोमेट्रिक अतिशय छान प्रकारे कशी समजून सांगता येईल या संबंधीचं असणारं हे उपकरण अशा पद्धतीने. त्यानंतर अल्जेब्रिक इंडायसेस किंवा आयडेंटिटी जे आहेत अल्जेब्रिकच्या त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी या व्हीलच्या साहाय्याने विद्यार्थ्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे क्युबॉइड आहे, क्युबॉइड कसं आहे याच्या असणारा त्यांनी व्हर्टायसेस ऑफ क्युबॉइड सांगितलंय, म्हणजे त्या क्युबॉइड संबंधी असणाऱ्या सर्व गोष्टी या उपकरणातून विद्यार्थ्यांना समजून दाखवता येईल, समजून सांगता येतील अशा पद्धतीने बनवलेले उपकरण आहे. त्यानंतर या ठिकाणी जे उपकरण जे पाहिलं आपण डिव्हिजिबिलिटी ऑफ रूल, म्हणजे या ठिकाणी विभाज्यतेच्या कसोट्या ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी समजून सांगता येईल, विद्यार्थी सांगतायत. त्यानंतर सगळं विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेलं बरंचसं साहित्य आहे. यामध्ये different ways to make number, वेगवेगळ्या पद्धतीने नंबर्स कसे तयार करता येतील, जसे की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करावा लागतात, त्यामध्ये असणारे चिन्ह जी आहेत त्या चिन्हांची बेरीज वजाबाकी कशी करावी लागते, अतिशय छान प्रकारे या उपकरणातून विद्यार्थ्यांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर पुढे जर भाग पाहिला आपण ते पहा angles and lines T L M model, T L M model बनवलेला आहे. अँगल्स म्हणजे विविध वेगवेगळ्या प्रकारचे कोन आणि कोनांचे प्रकार, रेषा, समांतर रेषा पॅरलल असतील, परपेंडिक्युलर, ट्रान्सव्हर्सल, या सगळ्या गोष्टी या उप या उपक्रम पाहिलं की त्यामधून ती कन्सेप्ट एकदम क्लिअर होईल अशा पद्धतीचे हे उपक्रम बनवलेला आहे. आणि अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची गणिती प्रयोगशाळा आपण या ठिकाणी पाहतोय आणि ही प्रयोगशाळा नगर जिल्ह्यासाठी नक्कीच आदर्श अशा प्रकारची प्रयोगशाळा असेल. यामध्ये असणारं हे जे उपकरण आहे पहा, अतिशय जे ट्रिग्नोमेट्रिक जो कन्सेप्ट आहे ते समजून सांगण्यासाठी बनवलेलं हे उपकरण आहे. जे आपल्या ट्रिग्नोमेट्रिक जो चार्ट आहे, टेबल आहे, तो टेबल यामध्ये या उपकरणामधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे पण त्याच पद्धतीचं उपकरण आहे. हे छोटी छोटी एकदम छोटंसं असं छोटंसं उपकरण आहे. हे जर पाहिलं पिरॅमिड बनवलंय पहा, पिरॅमिडचा आकार कसा आहे या प्रकारे. मग पिरॅमिड कशाला म्हणतात, ट्रायंग्युलर पिरॅमिड म्हणजे काय, क्वाड्रा क्वाड्रँगल म्हणजे काय, निडल कशा प्रकारे असते, निडलचं टोक कसं असतं, त्याचं व्हर्टेक्स किती आहे, पाच व्हर्टेक्स वगैरे, अशा प्रकारे हे छोटंसं उपकरणातून त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर इथे पहा ह्या गणित विषयाचा अभ्यास कसा करावा, तर करण्यासाठी एक थोडक्यात त्या ठिकाणी एक चार्ट बनवलेला आहे. संबोध स्पष्ट करून घेणे, संबोधा संबोधाचा क्रियेचा माध्यमातून सराव करायला पाहिजे, चूक झाली तर त्या तपासता आल्या पाहिजे, या पद्धतीचं थोडक्यात अशा प्रकारे. मॅथचे स्क्वेअर वेगवेगळ्या प्रकारचे वर्गसंख्या असतात पहा, त्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे पहा नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, त्यानंतर दहाचा वर्ग शंभर, अशा प्रकारे एका विद्यार्थ्याने खूप छान असं उपकरण केलेलं आहे. एक अमूर्त स्वरूप जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर इथे पहा हे एक उपकरण आहे. आपल्याला इयत्ता दहावीला असताना आपल्याला महत्त्वमापन जे मेजरमेंट नावाचं प्रकरण आहे त्यावरती आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कन्सेप्ट समजून घ्यावे लागतात, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला सूत्र लक्षात ठेवावे लागतात, त्या संबंधित असणारे एक छोटंसं उपकरण त्या विद्यार्थ्यांनी बनवलेलं आहे. त्यानंतर इथे पहा ॲक्यूट अँगलचं आहे. सगळं जे दिसतंय सगळं या प्रयोगशाळेमध्ये ठेवलेलं जे साहित्य आहे, उपकरण आहे, हे सगळेचे सर्व विद्यार्थ्यांनी बनवलेले आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर काही आयती पण आहेत, पण आयतं बनवायचं म्हणलं तर त्यामध्ये विद्यार्थ्यांची कला त्या ठिकाणी खूप महत्वाची आहे. भूमिती म्हणजे काय थोडक्यामध्ये दाखवलेला भाग आहे. आता ही सुद्धा उपकरण जी आहे इथे पहा ही जे साहित्य आहे की आपलं हे काढून त्या ठिकाणी आपण दाखवू शकतो, वर्तुळापासून किती, चौकोनापासून वर्तुळ बनतो का, या सगळ्या गोष्टी. इथं पहा समांतर रेषेचं, समांतर रेषा आणि असमांतर रेषा या संबंधी असणारे हे उपक्रम उपकरण आहे. इथे पण त्याच प्रकारे कोण आणि कोणाचे प्रकार या उपकरण समजून सांगता येईल. अशा प्रकारची भरपूर या एका व्हिडिओमध्ये मला दाखवणं एवढं शक्य होत नाहीये, पण यामध्ये पहा एक डेकामीटर म्हणजे किती सेंटीमीटर असतात, हे छोटंसं किती आहे, किती थोडंसं छोटंसं उपकरण आहे, पण कन्सेप्ट एकदम मात्र खूप छान प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या विद्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी बनवलेलं उपकरण आहे. अशी बरीचशी उपकरणं या ठिकाणी आहेत. अजून पहा हे उपकरण जे आहे, एक मिनिट, हा जो प्रोजेक्ट आहे पहा इथे दिसतंय, मॅथचा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये थ्री डीचे शेप दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे शेप जे आहेत, स्क्वेअर कसा आहे, म्हणजे हे जे स्क्वेअर कोन जे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न या उपकरणातून केलेला आहे. त्याच पद्धतीने इथे अल्जेब्रिक डेफिनेशनचे फॉर्म्युला आहेत. त्यानंतर इथे इथे जर घेतला मग कॅमेरा जवळ घेऊन जर पाहिला बाबा एक्सप्लेनेशन दाखवले, वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म्युला दाखवलेले आहेत. त्यानंतर इथं पण यामध्ये मध्ये सुद्धा थोडे थोडेसे acute angle, triangle, obtuse angle, triangle, right triangle, right triangle, वेगवेगळ्या प्रकारचे त्रिकोणाचे प्रकार या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे सुद्धा I T जे उपकरण जे आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांचं डोकं लावून त्या ठिकाणी बनवलेली उपकरणं आपल्याला या ठिकाणी दिसतात. कोणाच्या वेगवेगळ्या जोड्या आहेत. आता ही सगळी उपकरणं दाखवायची म्हणलं व्हिडिओ खूप मोठा होईल आपला, पण ठीक आहे, काय हरकत नाही. इथे सुद्धा पहा, इथे अँगल जे आहे इथे पहा, जर व्युत्क्रम कोनांच्या प्रत्येक जोडीतील कोन एकरूप असतात या ठिकाणी ते ते दाखवण्यासाठी हे छोटंसं उपकरण केलेलं आहे. पहा त्या उपकरणाद्वारे काढून सुद्धा आपण त्या ठिकाणी दाखवता येऊ शकतात. अशा प्रकारे हे उपकरणं बनवलेले आहेत. चौरस वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे चौकोन या ठिकाणी दाखवलेले आपल्याला दिसतात. त्याच पद्धतीने इथे सुद्धा पहा त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, ती त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान उपकरण आहे. आज दहावीचं जे भूमितीचं पुस्तक आहे त्या पुस्तकामधली वेगवेगळ्या प्रकारची प्रमेय जी आहे ती उलगडण्यासाठी, विद्यार्थ्यांना समजण्यासाठी हे उपकरण खूप छान आहे. आता दहावीच्या परीक्षेचा विचार केला तर प्रमाणाचं म्हणून प्रमेय शंभर टक्के परीक्षेला असतंच, बऱ्याच वेळा असतंच. मग ते उपकरण समजून सांगण्यासाठीच एक छोटंसं उपकरण बनवलेलं आहे. या पहा त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणाऱ्या रेषा त्रिकोणाच्या इतर उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल तर ती रेषा इतर बाजूला एकाच प्रमाणात विभागते. अशा प्रकारचं हे उपकरण बनवलेलं आहे. मग यामधून प्रमाणाचं म्हणून प्रमेय समजून सांगता येणार आहे. त्याच पद्धतीने बाकी इकडे इकडे जर पाहिलं तीन समांतर रेषांच्या छेदिकांचा गुणधर्म या ठिकाणी उपकरण समजून सांगितलेला आहे. इथे पहा हे त्या ठिकाणी निघताय बाहेर, म्हणजे उपकरण समजून सांगत असताना आपल्याला या उपकरणाचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. त्रिकोणाचं क्षेत्रफळ, पाया आणि उंची यांचा संबंध दाखवणारं पहिलं प्रकरण जे आहे भूमितीचं ते या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पद्धतीने सगळी उपकरणं जी आहे ही या उपकरणातून समजून सांगू, सांगू शकतो आपण. संख्या रेषा जी आहे, नंबर लाईन, खूप महत्त्वाचं प्रकरण आहे. तर जवळपास सहावी पासून त्या ठिकाणी आपल्याला चालू होत आहे. परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, संख्या रेषा कशा दाखवल्या पाहिजेत याच पद्धतीचं हे उपकरण अतिशय छान प्रकारे आपल्याला या गणितीय प्रयोगशाळेमध्ये पाहायला मिळत आहे. आणि अशा प्रकारचे आणखीनही बरेचशी उपकरणं आपण आता दाखवत आहे. आणि या पद्धतीने या दंडगोलाचं वक्र आणि एकूण पृष्ठफळ कसं काढलं पाहिजे या संबंधित एक एकदम नॉर्मल अशा प्रकारचं एक उपकरण आपल्याला या ठिकाणी पाहायला दिसत आहे. या उपकरणाचा थोडक्यात जर पाहिलं, रॅशनल नंबर जे आहे, परिमेय संख्या म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी समजावून सांगू शकतो आपण. अतिशय छान प्रकारे इथं दाखवलेला भाग जर पाहिला आपण, याच्यावरती पेनाने आपण लिहून विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या भाषेमध्ये विद्यार्थी समोर येऊन आपण त्या ठिकाणी हे समजून सांगू शकतो. वास्तव संख्या कशा असतात या आकृतीद्वारे आपण समजून सांगू शकतो. त्याच पद्धतीने इथं बहुपदी जो खूप सगळ्यात अवघड वाटणारा जो प्रकरण आहे, नववीला गेल्यानंतर विद्यार्थ्यांना पहिल्यांदा बहुपदी समोर येते. ही बहुपदी या उपकरणासहाय्याने आपण जर समजावून सांगितली, विद्यार्थी लगेच लगेच त्या ठिकाणी कॅप्चरिंग करून घेतात आणि मनातली जी भीती आहे भविष्यामध्ये तो गणित विषयामध्ये चांगला पक्का त्याचा पाया होऊ शकतो बहुपदीच्या बाबतीमध्ये. हे असे उपक्रम छोटंसं उपक्रम आहे, पायथागोरस सिद्धांताचा पडताळा आपण या उपकरणाचा घेऊ शकतो. या सगळ्या गोष्टी यातून बाहेर निघतात, समजून सांगायला खूप सोपं जातं. त्यानंतर विभाज्यतेच्या कसोट्या आहेत. विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची कसोटी, पाचची कसोटी, या कसोटी या उपकरणाच्या द्वारे आपल्याला समजून सांगता येतात. मग या पद्धतीने हा हे जो चार्ट आहे, साध्या ट्रिग्नोमेट्रिकचा टेबल आहे, तो ट्रिग्नोमेट्रीचा टेबल सुद्धा यामध्ये आपल्याला दाखवता येतोय. अतिशय छान प्रकारे विद्यार्थ्यांनीच बनवलेली ही उपकरणं आपण या ठिकाणी गणिती प्रयोगशाळेमध्ये पाहतो. अँगल्स अँड लाईन्स अशा प्रकारचे हे उपकरण जर पाहिलं, वेगवेगळ्या प्रकारचे कोन आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रेषा, रेषांमुळे तयार झालेले कोन अशा पद्धतीचं हे आहे. पहिला जर कोन पाहिला आपण, हा ॲक्यूट अँगल दिसतो. हा ॲक्यूट अँगल जर पाहिला तर काय आहे, लेस दॅन नाईन्टी डिग्री, म्हणजे नव्वद अंशापेक्षा कमी अंश असेल तर ॲक्यूट अँगल होतो. प्रत्येकाचं या ठिकाणी माहिती थोडक्यामध्ये त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अतिशय छान प्रकारचं उपकरण आपल्या गणिती भाषेमध्ये विद्यार्थ्यांना कन्सेप्ट, अँगल्स आणि लाईन समजून सांगण्यासाठी याचा उपयोग आपल्याला होणार आहे. हे परपेंडिक्युलर लाईन्स आहेत, हे इंटरसेक्टिंग लाईन आहेत, या पॅरलल लाईन आहेत. अशा प्रकारे अतिशय सुंदर विद्यार्थ्यांनी बनवलेलं उपकरण आपल्याला या ठिकाणी या प्रयोगशाळेमध्ये पाहतोय आपण. या ठिकाणी संख्यांचं वाचन, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत दाखवण्यासाठी आपण एखादा मार्कर पेन जर वापरला तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अंक टाकून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना संख्या वाचन, संख्येची स्थानिक किंमत याच एका चार्टमध्ये आपण समजावून सांगू शकतो. त्यानंतर इकडे परिमाणे आणि क्रिया जे आहे ते समजून सांगण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग करता येणार आहे. रोमन संख्यांची ओळख पाचवीला गेल्यानंतर पहिल्यांदा असते, पहिलंच प्रकरण आहे रोमन संख्यांची ओळख, ही सुद्धा आपण या चार्टच्या द्वारे आपण समजावून सांगू शकतो. त्यानंतर दहावीचं नववीचं त्रिकोणमितीय गुणोत्तर जे आहे, जो की परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि भविष्यामध्ये गणितामध्ये या ट्रिग्नोमेट्रिक रेशिओ जे आहे याचा सुद्धा वापर आपल्याला या चार्टच्या द्वारे आपल्याला समजून सांगता येईल. वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र समजून सांगण्यासाठी ते उपकरण आहे. स्पर्शिका छेदिका कोणाचं प्रमेय दहावीसाठीचं हे आपल्याला या ठिकाणी या उपकरणाच्या द्वारे आपल्याला समजून सांगता येणार आहे. त्याच पद्धतीने इथं चक्रीय चौकोनाचा समूह कोन हे पूरक कोन असतात हे समजून सांगण्यासाठीचं हे छोटंसं उपकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर पुढचं प्रमेय जर पाहिलं आपण तर हे सुद्धा आपल्याला समजून सांगण्यासाठी या उपकरणाचा उपयोग आपल्याला करता येणार आहे. त्यानंतर इथे सुद्धा इन्स्क्राईब अँगल थेरम जो आहे तो सुद्धा या उपकरणाच्या द्वारे आपण व्यवस्थितरित्या अतिशय चांगल्या प्रकारे समजावून सांगू शकतो. त्याच पद्धतीने इथं विस्तार सूत्र आहे ते सुद्धा आपल्याला या उपकरणाद्वारे समजून सांगता येईल. त्यानंतर अपरिमेय संख्या ज्या आहेत या अपरिमेय संख्या दाखवण्यासाठी सुद्धा आपल्याला या उपकरणाचा वापर करता येईल. आपल्याला सुद्धा आपल्या शाळेमध्ये जर अशा प्रकारची प्रयोगशाळा बनवायची असेल तर या प्रयोगशाळेचा आधार घेऊन आपण आदर्श घेऊन आपणही आपल्या शाळेमध्ये अशी प्रयोगशाळा बनवू शकतो. समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ, समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ आणि त्याच पद्धतीने खाली जर पाहिलं आपण समलंब चौकोनाचं जे काही उप हे आहे प्रमेय आहे ते प्रमेय आपण या ठिकाणी समजावून सांगू शकतो. पतंगाचं जे आहे, त्यानंतर टाइप्स ऑफ अँगल येथे या ठिकाणी दाखवलेलं आहे. हे पहा, टाइप्स ऑफ अँगल आपण या ठिकाणी पाहू शकतो. टाइप्स ऑफ अँगल्स वेगवेगळ्या प्रकारचे जे कोन आहेत ते कोन आपण या ठिकाणी दाखवू शकतो. त्याच पद्धतीने समभुज चौकोनाचं अशा प्रकारे ही अप्रतिम अशा प्रकारची ही जी प्रयोगशाळा आहे, गणिती प्रयोगशाळा, माझ्या मते अहमदनगर जिल्हा नाही तर महाराष्ट्रामध्ये मला सुद्धा पाहायला कुठे मिळाले नाही. आपण जर शाळेमध्ये जाऊन जर आपल्याला अशा प्रकारची प्रयोगशाळा बनवायची असेल तर आपल्याला या प्रयोगशाळेचा आदर्श घ्यायला काही हरकत नाही. इथे बघ पाईची किंमत समजून सांगितलेली आहे, समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ समजून सांगितलेलं आहे. अशा प्रकारची प्रयोगशाळा आपण सुद्धा आपल्या शाळेमध्ये बनवायला काही हरकत नाही. अशा प्रकारची आदर्श प्रयोगशाळा आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठे पाहायला मिळत नाही. नक्कीच आपण सर्वजण तुमच्या काय सूचना असेल त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. ह्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत अरुण तुपविरे सर यांनी अतिशय आदर्श अशा प्रकारची प्रयोगशाळा बनवताना शिक्षकांना मदतीला घेऊन विद्यार्थ्यांचं सहकार्य घेऊन अतिशय छान प्रकारची ही प्रयोगशाळा आपल्याला पाहायला मिळालेली आहे. याचाच आदर्श घेऊन आपण आपल्या शाळेमध्ये सुद्धा अशी प्रयोगशाळा बनवू शकतो. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा आणि आपल्या शिक्षक मित्रांसाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.